विठ्ठलाचं भजन. टाळ वाजतो मृदंग वाजतो देव संतांच्या मेळात नाचतो. टाळ वाजतो मृदंग वाजतो देव संतांच्या मेळात नाचतो. भाजी खुडिता देव दमले, भाजी खुडिता देव दमले. जुड्या बांधता हात शिनले, जुड्या बांधिता हात शिनले. टाळ वाजतो मृदंग वाजतो. दळण दळिता देव दमला, दळण दळिता देव दमले. पीठ भरिता बोटे शिनले, दळण दळिता देव दमले. पीठ भरता बोटे शिनले. टाळ वाजतो मृदंग वाजतो देव संतांच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदंग वाजतो देव संतांच्या मळ्यात नाचतो. देव संतांच्या मळ्यात नाचतो. शेले विणता देव दमले, शेले विणता देव दमले. रंग भरता हात शिनले, रंग भरता हात शिनले. टाळ वाजतो मृदंग वाजतो देव संतांच्या मेळात नाचतो. टाळ वाजतो मृदंग वाजतो देव संतांच्या मेळात नाचतो. देव संतांच्या मेळात नाचतो. देव संतांच्या मेळात नाचतो. चिखल तुडविता देव दमले, चिखल तुडविता देव दमले. मडके घडविता हात शिनले, मडके घडविता हात शिनले. टाळ वाजतो मृदंग वाजतो, टाळ वाजतो मृदंग वाजतो. देव संतांच्या मेळात नाचतो, देव संतांच्या मेळात नाचतो. पंढरीनाथ भगवान की जय. अभंग. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजितो, कंठी कौस्तुभमणी विराजितो. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. पायी तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, ठेवोनिया. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.